elphinstone bridge बंद करण्यापूर्वी वाहतूक पोलिसांनी हरकती मागवल्यात. वरळी शिवडी कनेक्टरसाठी एल्फिस्टन पुलाची पुनर्बांधणी महत्त्वाची ठरणार आहे. एल्फिस्टन पूल दोन वर्षांसाठी बंद केला जाणार आहे. त्यानुसार वाहतुकीत बदलही करण्यात येणार आहेत. या पुलाच्या कामामुळे मोठी वाहतूक कोंडी होणार आहे. त्यामुळेच तेरा एप्रिलपर्यंत सूचना हरकती मागवण्यात आल्यात. नागरिकांनी हरकती न घेतल्यास पुढच्या चार ते पाच दिवसात पाडकामाला सुरुवात होणार आहे. तर एल्फिस्टन ब्रिज कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकशे पंचवीस वर्ष जुना एल्फिस्टन ब्रिज पाडून नवा डबल डेकर ब्रिज उभारण्यात येणार आहे. खालील ब्रिज पूर्व आणि पश्चिम मार्गाला जोडला जाणार आहे. तर वरचा ब्रिज शिवडी न्हावाशेवा अटल सेतूला जोडला जाणार. अटल सेतूवरील वाहनांना थेट वरळी गाठता येणार आहे. दक्षिण मुंबई आणि वांद्रेच्या दिशेनं प्रवास करणं आता सोपं होईल.